Ashadhi वारीची लगबग सुरू झाली आहे. नगरपालिका, पोलीस आणि मंदिर समिती प्रशासन तयारी पूर्ण करत आहेत. त्याप्रमाणेच पांडुरंगांचे कपडे शिवणारे निकते कुटुंबीय तयारीला लागले आहे. गेल्या पाच पिढ्यांपासून देवाचे कपडे शिवणारे निकते कुटुंबियांची ही सेवा अविरतपणे चालू आहे. भजनदास चौकातील निकते कुटुंबियांचे कपड्याचे दुकान आहे. विविध कपड्यांची निर्मित करण्याबरोबरच पांडुरंगांचे कपडे बनवण्याचं काम ते करतात. पांडुरंगाला परिधान करण्यात येणारी अंगी बनवण्यात विशेषतः निकते काकांचा हातखंडा आहे. Tejwarta news network, Pandharpur.
माझं नाव राजेंद्र दत्तात्रय निकते आहे. मी राहणारा पंढरपूरचाच आहे. पंढरपुरामधले जे पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे पोशाख गेले सहा पिढ्या आम्ही बनवत आलेलो आहे. यामध्ये अनेक प्रकारचे कापड असतात. वेल्वेट कापड, जरीचं कापड, साटीचं कापड असे प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे पांडुरंगाला कपडे तयार करून घेऊन जातात. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कापड आम्ही बनवतो. संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या कुळामध्ये आमचा जन्म झालेला असून संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी सुद्धा पांडुरंगाचे कपडे शिवले होते. त्याप्रमाणे त्यांनी एक अभंग पण त्याच्यावर रचलेला आहे. शिंप्याच्या कुळी जन्म माझा झाला, परी हेतू गुंतला सदाशिवी, दिवसा माझी शिवी रात्री माझी शिवी, आरानुक नाही जीवा, सुई आणि सुतळी कात्री गजदोरा, मांडीला पसारा सदाशिवी, नामा म्हणे शिवी विठोबाच्या अंगी, म्हणून या जगी धन्य झालो. असा प्रकारे आम्ही पांडुरंगाचे कपडे शिवून आमचं सुद्धा जीवन धन्य झालेलं आहे. आम्हाला शिवण्यामध्ये फार मोठा आनंद लागतो.